नमस्कार, Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज एका ताईने आपल्याला अतिशय सुंदर असा अनुभव शेअर केलेला आहे. त्या ताई सांगतात की म्हणजे हा अनुभव त्या ताईंच्या बहिणीचा आहे. त्यांची बहीण त्यांच्या घरामध्ये सगळ्यात लहान आहे. तिच्या लग्नाला जवळजवळ तीन ते चार वर्ष झालेली होती आणि तिच्या सासरच्या लोकांनी तीन ते चार वर्ष इतका त्रास दिला तरी सुद्धा त्या ताईंनी त्यांच्या माहेरी एकाला सुद्धा सांगितलं नाही. आणि शेवटी त्यांचे मिस्टर, त्या ताईंचे ताईच्या बहिणीचे मिस्टर असे बोलतात की आता तू चार पाच वर्ष झाली तरी तुला मूलबाळ होत नाहीये. जेव्हा असे लोक बोलतात ना तेव्हा खरंच खूप मनाला वाईट वाटतं. असं वाटतं की याच्यामध्ये फक्त आपला एकटीचाच दोष असतो का, दोघांचाही दोष असतोच ना. तर असाच काही या ताईंचा अनुभव आहे. खरंच तुम्ही हा शेवटपर्यंत ऐका आणि याच्यातून स्वामींची लीला किती अगाध आहे ना हे तुम्हाला हा अनुभव ऐकल्याच्या नंतर समजणारच आहे. तर आपल्या चॅनलला एक लाईक केल्याबद्दल तुमचे मी मनापासून आभार मानते की तुमच्या एका लाईकमुळे आपला व्हिडिओ बनवण्यासाठी खूप प्रेरणा मिळते. आणि त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग ताईंच्या अनुभवाला सुरुवात करूया. ताई सांगतात की मी स्वतः तर खूप म्हणजे मी घरामध्ये सगळ्यात मोठी आहे आणि मी, माझी सासरची लोक, सासूबाई, सगळे मिस्टर सगळे स्वामींची सेवा करतात आणि खूप दिवसापासून मी स्वामी सेवेत आहे. स्वामींचे मला छोटे मोठे खूप अनुभव आहेत आणि आज सुद्धा स्वामी माझ्या सोबत आहेत. तर तर हा अनुभव माझ्या छोट्या बहिणीचा आहे. तिचे लग्न होऊन आज तीन वर्ष झाली आहेत. ती सासरी गेली तेव्हापासून तिला इतका सासरवास म्हणजे इतका त्रास होता सासू सुनेचा की सासू जी आहे ती तिला इतका त्रास द्यायची, इतका त्रास की अक्षरशः कोणत्या पण गोष्टीवरून टॉर्चर करायची, कोणत्या पण गोष्टीवरून बोलायची, घालून पाडून बोलायचं किंवा असं तिचा अपमान होईल असं बोलायचं. आणि तो त्रास तिने तीन वर्ष सहन केला, तीन वर्ष. आणि म्हणजे तिला तसा त्रास होतोय किंवा सासूबाई तिला असं बोलतायत हे असं तिने कधीच मला नाही किंवा माझ्या आई वडिलांना सुद्धा तिने सांगितलं नाही. पण त्याच्यानंतर तो त्रास इतका वाढायला लागला की अक्षरशः तिला पण सहन होत नव्हतं. मग तिने ठरवलं की आता काही नाही, कोणाचीच वाट बघायची नाही किंवा कोणाच्या मनाचा विचार करायचा नाही. आता मी सरळ माझ्या मोठ्या बहिणीला, माझ्या आई वडिलांना सांगून टाकते की माझी सासू मला असं त्रास देतेय म्हणून, किंवा दुसऱ्यांचं ऐकून ते माझ्यावरच पूर्णपणे लादायचे किंवा दुसरे लोक, बाहेरचे लोक तिला तिचे येऊन कान भरायचे म्हणून ते पूर्णपणे मला बोलायचे, काही पण बोलायचे आणि मी तशी नसायचे. बाहेरचे लोक म्हणायचे की तुझी सून अशीच आहे, तुझी सून तशीच आहे, मग त्या गोष्टीवरून पण मला बोलायचे.
म्हणजे हे जे होतं ना ते खरंच खूप भयानक आणि एकदम एकदम विचित्रच वाटायचं मला की मग काय हा प्रकार आहे, आपण एकदम सुशिक्षित शिकलेले आहोत आणि आपल्याला असा त्रास होतोय, माझी चूक नसताना पण मला असा का त्रास होतोय आणि नवरा पण माझ्या बाजूने कधीच बोलायचा नाही. म्हणजे तुम्ही विचार करा, एखादा नवरा जर आपली साथ देत नसेल, त्या नवीन घरी सासरच्या घरी फक्त एक व्यक्ती आपली असते, तो म्हणजे आपला नवरा, बाकीचे कोणीही आपलं नसतं. पण जेव्हा नवराच आपल्या विरोधात जातो, आईची बाजू घेतो किंवा खरं काय खोटं काय हे समजून न घेता प्रत्येक वेळेस बायकोलाच दोषी ठरवतो ना, तशा वेळेस ती परिस्थिती किंवा ती जी अं, ती जी वेळ असते ना ती खरंच खूप वाईट वेळ असते आणि त्यातून काय आणि कसा मार्ग काढावा काहीच कळत नाही. तर त्या ताईंनी अक्षरशः तीन वर्ष हे झेललं, सहन केलं. मग जेव्हा त्यांच्या आई वडिलांना समजलं तेव्हा त्या ताईंनी अं, तेव्हा त्या ताईंच्या आई वडील बोलले की मला माझी मुलगी आता सासरला पाठवायचीच नाहीये म्हणून, आमची मुलगी काही मला जड नाहीये, आम्ही सांभाळतो तिला. असं म्हणल्याबरोबर त्यांच्या सासरच्या लोकांची पण कान उघडणी झाली आणि ते बोलले की नाही बोलत तर म्हणजे कान उघडणी झाली म्हणजे ते स्वतःहून परत म्हणायला लागले की आम्ही आता त्रास असं देणार नाही असं वगैरे. तर त्यांचे त्याचे अं, त्या ताईंचे वडील बोलले की तुम्ही असं फक्त बोलून दाखवता, पण माझी मुलगी आज तीन ते चार वर्ष झाली तिच्या लग्नाला, ती हाच त्रास सहन करते, तिने आम्हाला सांगितलं नाही ही तिची चुकी झाली, पण तिने का सांगितलं नसेल की बाबा जे काही सासरचा प्रश्न असतो किंवा सासरच्या ज्या काही अडचणी असतात त्या जर तुम्ही माहेरला सांगितल्या तर आपल्या आई वडिलांना पण त्रास होतो किंवा ते पण दुःखी होतात, त्यांच्या पण आनंदात विरजण पडतं, म्हणून ह्या गोष्टी त्या ताईंनी सांगितल्या नाहीत. पण आज तिने आमच्या समोर ह्या उघड केल्या म्हणून म्हणजे आपल्याला माहिती आहे की समोर तिथं खड्डा आहे तरी पण आम्ही ते आमच्या मुलीला पाठवू का, असं खूप खूप सुनावलं ताईंच्या वडिलांनी त्यांना. आणि तिथून पुढे असेच काही दिवस गेले, पण त्या अं, दिवस गेले म्हणजे खूप त्या त्यांनी माहेरीच दिवस काढले त्यांच्या बहिणीने. आणि त्याच्यानंतर त्यांना केंजळे दादांचा नंबर मिळाला आणि केंजळे दादांकडून त्यांनी सेवा घेण्याचं ठरवलं की बाबा माझ्या घरामध्ये असा असा प्रॉब्लेम आहे, पण मला तर काही डिवोर्स घ्यायचा नाही किंवा मला असं दुसरीकडे पण लग्न करायचं नाहीये, पण जे आहे ते व्यवस्थित झालं पाहिजे. तर केंजळे दादांना जसा प्रश्न सांगितला तसं दादांनी सेवा दिली. घोरकष्टोद्धरण स्तोत्र म्हणायचं, अकरा माळी जप करायचा, तारक मंत्र म्हणायचा, स्वामी चरित्र सारामृताचे तीन तीन अध्याय वाचायचे, हे सगळं त्या ताईची बहीण स्वामी सेवा करू लागल्या. आणि हे जसजसं त्यांच्या हातून वाढत गेलं ना तस तसं तस तसं त्यांच्या अं सासरच्या लोकांमध्ये खूप बदल व्हायला लागले, खूप म्हणजे खूप बदल व्हायला लागले. मग ताईंना एक वर्ष होत आलं होतं तेव्हा त्यांचे सासरचे लोक त्यांना म्हणले की बाबा आता आम्ही तुला घ्यायला येतो, तू चल म्हणून, आता परत असं आमच्याकडून तुला कधीही त्रास होणार नाही. मग त्यांचे मिस्टर त्यांना घ्यायला आले आणि ताई परत सुखी अं, आनंदाने त्यांच्या घरी परतल्या. आणि जेव्हा ते तिथं राहायला लागल्या तेव्हा परत त्यांना तसंच टॉर्चर व्हायला लागलं की म्हणजे जेव्हा त्यांच्या आणि त्यांच्या मिस्टरांचं अं, बोलणं व्हायचं किंवा असं एक एक दिवस तिथं गेल्या कीच भांडणं झाली त्यांच्या आणि त्यांच्या मिस्टरांच्या. आणि त्या भांडणामध्ये त्यांचे मिस्टर बोलले की तुला एवढे वर्ष झालेत लग्नाला, चार पाच वर्ष होत आले आता, तरी सुद्धा तुला मूलबाळ होत नाहीये. असं म्हणल्याबरोबर त्या ताईंना इतकं आतून तुटल्या ना, त्या इतक्या आतून तुटल्या की अक्षरशः अं, त्या ताईंना कळेना. म्हणजे त्या ताईंनी त्यांच्या मोठ्या बहिणीला, म्हणजे ज्या स्वामी सेवेत आहेत, त्यांनी स्वामी सेवेचा मार्ग समजून सांगितला, त्यांना सांगितलं, त्यांच्या आई वडिलांना सांगितलं. तेव्हा त्यांच्या मोठ्या बहिणीने फक्त एकच म्हणलं, इतकं सुनावलं ना त्यांच्या बहिणीच्या नवऱ्याला, इतकं सुनावलं, अं, त्या इतक्या बोलल्या की बोलल्या दोष हा एकट्याचा नसतो, दोष तिचा नाहीये, दोष तुमचा पण असू शकतो. आणि मूल हे एकटीचं नसतं, मूल दोघांचं सुद्धा, बाळ दोघांचं आहे, तुम्ही तिला एकटीला दोष नाही देऊ शकत. त्या खूप काही काही बोलल्या आणि त्याच्यानंतर त्यांचा नवरा इत-, म्हणजे त्या बहिणीचा नवरा सुधारला आणि तिथून पुढे त्यांनी कधीच तिला टॉर्चर केलं नाही. त्या ताई सांगतात की खरंच अशी लोक जी असतात ना ती म्हणतात की कमी बुद्धीचे म्हणतात ना, तशी तशी वाटली मला. आणि मी स्वामींना एकच प्रार्थना केली की स्वामी, माझी बहीण तुमच्यापर्यंत म्हणजे इतकी सेवा करते, तिची थोडी जरी सेवा तुमच्यापर्यंत पोहोचली असेल ना तर तिला काहीतरी काहीतरी अं, म्हणजे चांगला चमत्कार दाखवा आणि तिला दिवस जाऊ द्या, तिचं जे सासरचे लोक आहेत त्यांची बुद्धी पलटू द्या, सगळं काही व्यवस्थित होऊ द्या. तर काय चमत्कार व्हावा, एका महिन्याच्या नंतरच ते भांडणं झाले आणि त्याच्या एका महिन्यानंतरच त्यांना दिवस गेले, त्या प्रेग्नंट राहिल्या. बघा स्वामींची लीला किती अगाध आहे. खरंच स्वामींवरती इतका विश्वास बसला ना त्या ताईंच्या बहिणीचा, इतका विश्वास बसला की अक्षरशः त्या ताई सांगतात की जर स्वामी नसते ना तर माझ्या आयुष्याचं आज काय झालं असतं मी विचार पण करू शकत नाही. इतकापर्यंत म्हणजे मला त्रास होत होता, वाईट वाटत होतं, पण मी सगळं स्वामींसमोर बसायची, इतकी रडायची इतकी रडायची की स्वामी नेमकं माझं चुकतंय तरी काय हो की मला इतके सासरचे लोक त्रास देत आहेत किंवा मला संतती प्राप्तीचं पण का सुख मिळत नाहीये, आई होण्याचं सुख का मिळत नाहीये असं म्हणायच्या. तेव्हा खूप मनाला वाईट वाटायचं आणि अर्थातच ती जी प्रार्थना होती ना ते स्वामी स्वीकारत होते, ती ती प्रार्थना स्वामींपर्यंत पोहोचत होते आणि स्वामींनी ती हाक ऐकली आणि एका महिन्याच्या आतच ताई प्रेग्नंट राहिल्या आणि त्यांनी त्यांना आई होण्याचं सुखही लाभलं. आणि तिथून पुढे त्यांच्या सासरच्या लोक थोडं बोलायचं कमी झाले. पण जे म्हणतात ना सासूबाईचं सासू पण असतं ना ते कधीच बंद कधीच बंद होत नाही. एक सासू कधीच आई होऊ शकत नाही. आई ती आईच असते आणि सासू ती सासूच असते. तसंच त्या ताईंच्या बाबतीमध्ये झालं आणि मग तिथं त्यांची डिलिव्हरी झाली, सगळं व्यवस्थित झालं. आणि आता ताईंचा सगळं व्यवस्थित झालं. ताई आज स्वामी म्हणजे स्वामींना कधीच ते विसरत नाहीत. स्वामींची सेवा करायचं सुद्धा कधीच विसरत नाही. रोज जेवढी जमेल ना तेवढी त्या स्वामी सेवा करतात. भले काही नाही जमलं तरी सुद्धा स्वामी म्हणजे कमीत कमी त्या स्वामींचं नामस्मरण करतात. तर ताई सांगतात, माझा दुसरा अनुभव असा की आम्हाला अक्कलकोटला जायचं होतं. अक्कलकोटला जाताना म्हणजे कुठे आहे, किती लांब आहे काहीच कळत नव्हतं, म्हणजे माहितीच नव्हतं अक्कलकोट कुठे आहे. आम्ही असं शोधत शोधत म्हणजे पहिल्यांदा अक्कलकोटला जाताना आम्ही ट्रेनने गेलो. तर ट्रेनने जाताना आम्हाला माहिती नव्हतं की पहिलं रिझर्वेशन करावं लागतं किंवा आम्हाला वाटलं की डायरेक्ट ट्रेनचं तिकीट काढलं जाताना जागा मिळेल म्हणून. पण असं घडलं आमच्यासोबत की आम्हाला जागाच नव्हती. तर जवळजवळ दीडशे किलोमीटर आम्ही उभा राहून गेलो. तुम्ही विचार करा, दीडशे किलोमीटर ट्रेनमध्ये आम्ही अं उभा राहून गेलो. आमच्याकडे दोन मुलं होती, आम्हाला दोन मुलं होती. अं ते दोन मुलं, आम्ही दोघ जण म्हणजे आमची फॅमिली, ते सगळे आम्ही उभा राहून गेलो. तर आम्ही मी मनामध्ये एकच प्रार्थना करायची स्वामींना की स्वामी टीसीला येऊ द्या. आम्ही टीसीला प्रार्थना करून तरी त्यांना मन म्हणजे त्यांना बोलून रिक्वेस्ट करून बघतो की कुठेतरी एका सीटवर जागा मिळेल का, आमच्याकडे खूप छोटे छोटे मुलं आहेत. तर काय चमत्कार व्हावा की थोड्या वेळाने टीसी आला आणि टीसी आल्याच्या नंतर त्या ताईंना त्या ताई बोलल्या की कुठे एखादं सीट रिकामं असेल तर बघा ना, आमच्याकडे पण छोटी मुलं आहेत. तर ते बोलले की नाही नाही कुठेच नाहीये, सगळ्यांचे रिझर्वेशन आहेत, सगळ्यांना आपापली तिकीट बुक केलेली आहे, तिथे कुठे जागा नाहीये. त्या ताई परत दुःखी झाल्या आणि त्या सोलापूरमध्ये सोलापूरपर्यंत त्या उभाच राहून गेल्या. तर सोलापूरमध्ये उतरल्या, त्याच्यानंतर तिथे एका हॉटेलला थांबले ते आणि तिथे थांबल्याबरोबर ते फ्रेश वगैरे झाले आणि हॉटेलला जेवण वगैरे केलं. तर जेवण केल्याच्या नंतर जिथे ते जेवायला थांबले होते हॉटेलवर, तिथेच त्यांना तो टीसी मिळाला. तिथेच त्यांना तो टीसी दिसला. टीसी म्हणजे जो तिथे त्यांना ट्रेनमध्ये दिसला तिथेच तो दिसला. तर त्या ताईंनी त्यांच्या मिस्टरांना म्हणलं की बघा तो आपल्याला जो टीसी मिळाला होता ट्रेनमध्ये तोच आहे तो. तर त्यांनी त्याला विचारलं तिथे जाऊन की तुम्ही टीसी आहात का म्हणून. तर ते बोलले नाही, टीसी वगैरे कोणी नाहीये, मी टीसी नाहीये म्हणून. तर त्या ताई बोलल्या की मला दोन मिनिट तर काही समजेनाच की हे नेमकं कोण होते, मग हे स्वामीच होते का की म्हणजे आमची विचारपूस करायला किंवा जे आम्हाला ट्रेनमध्ये भेटले होते ते हे म्हणजे फक्त त्या माणसाच्या चेहऱ्यामध्ये येऊन स्वामींनी आम्हाला साक्षात दर्शन दिलं होतं. म्हणजे आम्ही अक्कलकोटला पण पोहोचलो नव्हतो, त्याच्या अगोदरच स्वामींनी आम्हाला दर्शन दिलं आणि आमची विचारपूस केली. त्याच्यानंतर आम्ही अक्कलकोटला गेलो. तिथे काहीच गर्दी नव्हती. गुरुवारचा दिवस होता पण काहीच गर्दी नव्हती. तिथेही एकदम छान दर्शन झालं, व्यवस्थित झालं. आणि मी खरंच स्वामींचे आभार मानले की स्वामी खरंच तुमची लीला अगाध आहे, तुम्ही त्या टी सीच्या रूपात येऊन आम्हाला दर्शन दिलं. इथे पण अक्कलकोटला आल्यावरती एकदम छान दर्शन झालं. एकदम म्हणजे गर्दी नव्हती, काहीच नाही, एकदम शांतता आणि व्यवस्थित दर्शन झालं. म्हणजे त्या ताई सांगतात की स्वामी, मी आजपर्यंत स्वामींची जी सेवा केली ना त्या सेवेचं फळ स्वामींनी मला खूप छान प्रकारे दिलं. खूप म्हणजे खूप. स्वामी माझ्या छोट्या मोठ्या संकटांमध्ये आणि छोट्या मोठ्या संकटांमध्ये उभे असतात म्हणजे असतातच. कारण स्वामी अशी एक असं असे ब्रह्मांड नायक आहेत की जे आपल्याला पदोपदी आपल्या सोबत असतात. आपल्याला ते दिसणार नाही पण जाणवतात, अनुभवता ती अनुभूती घेण्याची एक म्हणजे अनुभव घ्यायची शक्ती आहे, दिसण्याची नाही तर अनुभव घ्यायची शक्ती आहे. आणि ते प्रत्येकालाच अनुभवता येत नाही. ज्याच्या मनामध्ये भाव आहे, ज्याच्या मनामध्ये श्रद्धा आहे, त्याला स्वामींची प्रचिती मिळते, त्याला स्वामींचा आशीर्वाद मिळतो, स्वामींचा अनुभव येतो. तर तुम्ही हा विचार करा की स्वामी ज्याला ज्याला पावतात किंवा ज्याला अनुभव देतात, प्रचिती देतात, तो किती भाग्यवान असेल किंवा स्वामींच्या सेवेत येणाराच मुळात किती भाग्यवान असेल हा विचार करा. स्वामींच्या सेवेचा मार्ग मिळणं हे कोणाच्याही नशिबात नसतं. ज्याच्या ज्याची पूर्व पुण्याई ज्याची पूर्व पुण्याई खूप चांगली आहे किंवा ज्यांच्या हातून चांगले कर्म घडलेले आहेत, ज्यांच्या पूर्वसंचित खूप चांगला आहे, अशांच्याच नशिबामध्ये स्वामींच्या सेवेचा मार्ग मिळतो आणि स्वामींची सेवा करण्याचं भाग्य लाभतं. खरंच स्वामींची लीला खूप म्हणजे खूप अगाध आहे. त्यामुळे सर तुम्ही जास्तीत जास्त स्वामी सेवेकरी घडवा, स्वामींच्या सेवेचा मार्ग समजावून सांगा, स्वामींची स्वामींचं काही नाही जमलं तर नामस्मरण करा. स्वामी एखादा दुःखात असेल तर त्याला स्वामी सेवेत आणा, स्वामींची सेवा काय असते समजावून सांगा आणि त्याचं जर दुःख दूर झालं तर त्याचा आत्मा तुम्हाला नक्की चांगला आशीर्वाद देऊन जातो. आणि हीच तर खरी तुमच्या आयुष्याची कमाई असते. एकाचं जरी दुःख तुमच्या हातून दूर झालं ना तरी तुम्ही आयुष्यामध्ये यशस्वी आहात हे सिद्ध होऊन जातं. तर खरंच स्वामींची लीला अगाध आहे. तर या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि तुमच्याकडे जर असेच काही स्वामी अनुभव असतील, स्वामी सेवा असतील तर मला व्हॉट्सअप करायला विसरू नका. धन्यवाद.